महिला डॉक्टराच्या तक्रारीची दखल घेतली गेली नसेल तर अतिशय गंभीर असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. महिला डॉक्टराच्या तक्रारीची दखल का घेतली नाही असा सवालही धनंजय मुंडेंनी विचारलेला आहे. आत्महत्येची एसआयटी चौकशी करण्याची मागणी धनंजय मुंडेंकडून करण्यात आली आहे. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याचीही मागणी त्यांनी केली आहे. तर दोषींवर कठोर शिक्षा व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून मागणी करणार असल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितलंय. तर धनंजय मुंडे यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूया. महिला डॉक्टरच्या तक्रारीची दखल वरिष्ठांनी का घेतली नाही? तक्रारीची दखल न घेणं अतिशय गंभीर आहे. आत्महत्या प्रकरणाची एसआयटी चौकशी करण्याची गरज आहे. हे प्रकरण जलदगती न्यायालयामध्ये चालवलं जावं, दोषींना कडक शासन व्हावं यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिणार आहे.
Zee twenty-four Taas.